पुकार संस्थेने संवेदना फेलोशिप हा प्रोग्राम 3 वर्षापूर्वी सुरू केला. त्याच्यात मुळामध्ये कल्पना अशी आहे की जे लोक तळागाळातल्या लोकांच्याबरोबर काम करतात, अशा अनेक लोकांना आपलं संविधान काय आहे, त्या संविधानामुळे त्यांना सरकारनी किंवा संविधानाने जे अधिकार दिलेले आहेत त्याची त्यांना जाणीव कशी करून द्यावी आणि त्यांना हे कसं समजावून सांगावं की संविधानामुळे तुम्ही आज जे जीवन जगताय त्याचं संविधानाशी खूप महत्त्वाचा आणि जवळचा संबंध आहे, पण तो मोस्ट ऑफ the time लोकांना माहीत नसतं. आणि ती जाणीव करून देण्यासाठी प्रकारनी संवेदना फेलोशिप सुरू केलं. त्याच्यामध्ये समता, न्याय, फ्रीडम ऑफ स्पीच आणि बंधुता, फ्रटर्निटी ह्या चारही मूल्यांवर आधारित जगणं लोकांनी करावं आणि शिकावं आणि हे सगळं तळागाळातल्या लोकांच्यापर्यंत जायला पाहिजे म्हणून आम्ही फेलोची निवड केली. हे सगळे जे आम्ही फेलोशिपमधले लोक निवडले त्यांनी हे सगळे ॲक्च्युली ॲक्टिव्हिस्ट होते पहिल्यापासून, असं नाही की त्यांची स्वतःची कामं नव्हती, पण या फेलोशिपमुळे त्यांना तो काम करायला ऊर्जा मिळाली आणि खूप विविध तऱ्हेच्या लोकांमध्ये त्यांनी काम केलं. पारधी, भिल्ल, डोंबारीपासून, शाळेतल्या मुलांपासून, कॉलेजमधल्या मुलांपासून, अनेक महिलांच्यापासून, अशा सर्व लोकांच्यापर्यंत पोचून संविधानाची मूल्य त्यांच्यापर्यंत पोचवायची आणि प्रत्येक गोष्टीमध्ये संविधानाचा कसा निगडीत संबंध आहे हे त्यांना समजावून सांगायचं, या दृष्टीने ही फेलोशिप आहे. मला नेहमी असं वाटतं की सगळ्यात शेवटी काय असतं माहिती आहे का, सगळ्या लोकांना हे माहिती पाहिजे हा देश म्हणजे आपण आहोत. देश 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 म्हणजे काय आहे? देश म्हणजे लोक आहेत आणि जे लोकांनी देश बनतो, सरकारनी देश नाही बनत. तेव्हा देशामध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक लोकांचा आहे. हे जोपर्यंत लोकांना स्वतःला माहीत नसतं ना, तोपर्यंत देश चांगला कसा चालेल? आपल्या जर या देशामध्ये पार्टिसिपेटरी इलेक्टोरल डेमोक्रेसी जर टिकवायची असेल ना, तर त्याच्यासाठी लोकांनी आवाज उठवणं खूप जरुरी आहे. आणि तो आवाज जर त्यांनी उठवायचा असेल तर संविधानाची मूल्य त्यांना माहिती पाहिजेत, म्हणून हा कार्यक्रम राबवला गेला.